पदार्थावरती कारवाई केलेली आहे. नेमकी काय कारवाई आणि कशा पद्धतीने कारवाई होते?
अ, राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण पथकाद्वारे अ, जिल्हाभरामध्ये जे अवैधरित्या तंबाखूजन्य पदार्थ, गुटखा, तंबाखू, जर्दा जे आपल्या आरोग्याला घातक आहे, ज्यामुळं ओरल कॅन्सर तसेच हृदयाचे कॅ आपल्या फुफ्फुसाचे कॅन्सर, आतड्याचे कॅन्सर असे वेगवेगळे आजार होतात. अशा अ, तंबाखूजन्य पदार्थाविरोधात राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कायद्याअंतर्गत अ, माननीय जिल्हाधिकारी पांचाळ साहेब, अ, पोलीस अधीक्षक बन्सल साहेब, जिल्हा शल्यचिकित्सक अ, आदरणीय पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचा अ, जो तंबाखू नियंत्रण विभाग आहे, जिल्हा रुग्णालय जालना येथील अ, सल्लागार डॉक्टर गोरे, सुनंदा काकडे, श्री भुतेकर यांचे तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे अ, अ, पोलीस निरीक्षक व त्यांचे कर्मचारी श्री तनपुरे, रमेश काळे यांच्या पथकानं अ, जिल्हाभरामध्ये सतरा पानटपऱ्यावरती कारवाई करून त्यांच्याकडनं चार हजार सहाशे रुपयाचा दंड वसूल केलेला आहे. अशाच पद्धतीनं जर अवैधरित्या तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थ जर अ, लहान मुलं किंवा इतर अ, अ, शाळा, कॉलेज यांच्या भोवती जर देत असून सामाजिक आरोग्य बिघडण्याचा जर प्रयत्न करत असेल तर या पथकाद्वारे राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कायदा दोन हजार तीन अंतर्गत हे पथक भविष्यातही कारवाई करणार आहे.